केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा नुकताच महाराष्ट्र दौरा झाला. यामध्ये नागपूर, मुंबई इथल्या कार्यक्रमांमध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यांनी काही राजकीय परिस्थितींचा देखील आढावा घेतला. काही विकास प्रकल्पांची देखील उद्घाटन त्यांनी केली. महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात. या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढायचं की युती करायची याबाबत पडताळणी करायला अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलंय. मुंबई, ठाणे, पुणे या राज्यांमध्ये देखील तीन महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत. महाराष्ट्रात सध्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं तीन पक्षांचं महायुतीचं सरकार आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे महायुतीचे महत्त्वाचे देखील घटक आहे. अमित शहा यांनी मुंबई, ठाणे आणि पुणे इथं स्वबळावर लढता येईल का याची पडताळणी करण्याचे निर्देश भाजपच्या नेत्यांना दिलेत. सूत्रांच्या म्हणण्यानुसार मुंबईमध्ये भाजपची चांगली ताकद आहे, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांची ताकद आहे आणि पुण्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस बऱ्यापैकी दोघांचीही ताकद आहे. अशा परिस्थितीत बेरजेचं गणित जुळतंय की स्वबळावरच त्याची चाचपणी केली जाईल. त्याशिवाय महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा आहेत. याच दरम्यान सह्याद्री अतिथीगृहावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे एकशे सात जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. आता ही जागा सोडत नेमकी कशी होणार हे तर वेळ आल्यावरच समजेल. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेली मुंबई महानगरपालिका यावर कोण राज्य करणार याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष आहे.